तर तुम्ही पॉलिटिक्समध्ये कसं काय एंट्री केला?
माझ्या वडिलांना मी एखाद्या राजकीय सभेला जरी गेलो, एखादी सभा बघायला, ते चिडायचे माझ्यावर, कशाला गेला होतास, तुला कळतंय का नाही, हे आपलं काम.
हं. <chuckles> बरोबर. हं. की तुम्ही बारामतीचे जावई आहात म्हणून राष्ट्रवादीत गेला का काही वेगळं कारण होतं?
तर बारामतीमध्ये आणि सांगलीमध्ये जमीन आसमानचा फरक. मी गेलाय बारामतीला कधी?
तुम्ही युवकांसाठी आता काय करता? की राष्ट्रवादीच्या बऱ्याच नेत्यांवर अ, वेगवेगळे आरोप होतात. मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता बारामती पॅटर्न आम्ही सांगलीमध्ये आता राबवणार आहे असं म्हटलं तरी चालेल.
ओके. की त्यांनी मराठा विरोधी अ, त्यांचं वक्तव्य असतात किंवा मराठा विरोधी आहेत असं लोकं म्हणतात. तर ते किती खरं आहे?
तर आम्हाला जातीपातीच्या राजकारणात जास्त अडकण्यापेक्षा लोकांची कामं कशी ताकदीनं पूर्ण करता येतील याच्यावर राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांचं लक्ष.
आपण आता न्यूज चॅनलवर बघतोय की पार्थ पवारांनी शासनाची फसवणूक केली असं म्हणतात. तर ते किती खरं आहे? नमस्कार, मी सूरज पाटील तुमचं Unfiltered Maharashtra Official स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत उत्कर्ष खाडे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्य. मी तुमचं इंट्रोडक्शन एकदम छोट्या ह्याच्यात दिलेलं आहे. तर अ, प्रेक्षकांना जाणू इच्छित आहे की तुम्ही तुमचं बालपण कुठं गेलं, तुमचं शिक्षण कसं झालं आणि तुमचं करिअर कसं झालं, मग त्याबद्दल थोडेसे उत्सुकता आहे, मग त्याबद्दल तुम्ही सांगू शकाल?
माझं बालपण हे लहान असल्यापासून मिरजमध्येच गेलं. माझा जन्मही मिरजमध्ये झालेला आहे आणि माझं प्राथमिक शिक्षण, त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण हे सगळं मिरजमध्ये झालेलं आहे. आदर्श शिक्षण मंदिर मिरज येथे दहावीपर्यंत माझं शिक्षण झालं.
हं.
त्याच्यानंतर बापूजी साळुंके कॉलेज मिरज येथे बारावी सायन्सपर्यंत शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर मला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळालं. मग बा इस्लामपूर येथे मी जवळपास चार वर्ष इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला.
हं, हं.
आता चार वर्षात इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर वडील स्वतः माझे शिक्षक आहेत, त्यावेळेस शिक्षक होते, आता वडील माझे इचलकरंजीला प्राचार्य आहेत. तर घरात शिक्षणाची पार्श्वभूमी असल्यामुळं उच्च शिक्षण घेणं हे अनिवार्यच होतं.
हं.
मग त्याच्यामुळं मला एम टेकला मी ॲडमिशन घेतलं. दोन वर्ष एम टेक केलं.
एम टेक पण आर I टीमध्येच झालं?
हां, एम टेकसुद्धा आर I टीमध्येच केलं.
ओके.
मग एम टेक झाल्यानंतर आता पुढं काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता.
हं.
जसं तर वडिलांना विचारलं की आता पुढं काय, तर वडील म्हटले की प्राध्यापक हे तूही प्राध्यापक हो, हा चांगला समाजामध्ये एक नोबेल प्रोफेशन आपण ज्याला म्हणतो, तर ते आपल्या दृष्टीनं चांगलं आहे, सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. तर त्यांची आज्ञा मानून मी तिथंच लेक्चरशिप सुरू केली.
हं, हं. हं.
सुदैवानं मला तिथं लेक्चरशिपला करण्याची संधी मिळाली. मी तिथे एक वर्ष लेक्चरशिप केली आणि माझं गव्हर्नमेंट सिलेक्शन मग डी के टीला झालं.
हं,
डी के टीला जवळपास मी चार साडेचार वर्ष ॲज असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं.
अ, त्यानंतर तुम्ही साडेचार वर्ष जॉब केला. मग
साडेचार पाच वर्ष जवळपास जॉब केला.
ओके, ठीक आहे. मग अ, आत्ता मी अ, मला माहिती आहे तुमचा बिझनेस वगैरे आहे, ते तुम्ही रन करताय. पण अ, त्यापेक्षा मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही अ, पॉलिटिक्समध्ये कसा आला? कारण की पॉलिटि तुमचं बॅकग्राऊंड कंप्लीटली तुमच्या ह्याच्यावरून सांगताय की तुमचे वडील हे शिक्षक होते. बॅकग्राऊंड तर नाहीच आहे तुमचं राजकारणाचं. तर तुम्ही पॉलिटिक्समध्ये कसं काय एंट्री केला आणि ह्या लेव्हलपर्यंत तुम्ही गेला?
आता माझे वडील प्राध्यापक होते आणि प्राध्यापक असल्यामुळं घरी पूर्ण शिक्षणासंदर्भात वातावरण असायचं. आता अशा वेळेस जर एखाद्या माझ्या वडिलांना मी एखाद्या राजकीय सभेला जरी गेलो, एखादी सभा बघायला, तर ते चिडायचे माझ्यावर, कशाला गेला होतास, तुला कळतंय का नाही, हे आपलं काम नाही.
हं. <chuckles> बरोबर. हं. अ
म्हणजे राजकारण हे आपण करायचं नाही किंवा हे आपलं काम नाही, हे अशा विचारसरणीमधून मी फॅमिलीमधून मी येतोय.
बरोबर.
एक सर्वसामान्य आपली मध्यमवर्गीय फॅमिली.
हं.
मग झालं असं की माझं एक काम होतं भारती विद्यापीठ, त्या कामासंदर्भात जे डॉक्टर जितेश कदम आहेत ते माझे चांगले मित्रही आहेत, तर त्यांच्याबरोबर मी विश्वजित कदम साहेबांना भेटलो.
हं.
तर त्यांना सांगितलं की आमच्या एक पाव जवळच्या नातेवाईकाचं असं असं काम आहे भारती विद्यापीठमध्ये, बाळासाहेब तुम्ही करा.
हं.
त्यावेळेस मी एमटेकला होतो.
हं.
त्यावेळेस ते बाळासाहेबांनी विश्वजित साहेबांनी एका मिनिटात काम करून टाकलं. तर तीन त्यावेळेस आम्हाला स्वर्गीय डॉक्टर प्रतापराव कदम साहेबांची काम करण्याची पद्धत जवळून पाहायला मिळाली.
हं.
भारती विद्यापीठच्या माध्यमातून त्यांनी हजारो लोकांचं कल्याण केलेलं आहे.
हं.
आणि साहेबांचा स्वभाव होता की समोर येईल त्याचं काम करायचं, ज्याला राजा माणूस म्हटलं जाईल त्याचं, म्हणजे विरोधकांची कामं करणार, कार्यकर्त्यांची कामं करणार, जो येईल त्याची कामं.
हं. हं, हं.
तर त्यांच्या नेतृत्वाला, डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाला, डॉक्टर जितेश कदम यांच्या नेतृत्वाला त्यावेळेस आम्ही भारावून गेलो व त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी सुरुवात केली.
हं.
त्यांच्यावर काम आता राजकारण म्हणून कधीच काम केलं, काम कायम समाजकारणामध्ये काहीतरी आवड, एक पॅशन ज्याला म्हणतो ना आपण, ते ते पॅशन होतं म्हणून काम करायला सुरुवात केली.
हं, हं, हं. हो.
ते काम करत असताना मी माणुसकीची भिंत तयार केली. माणुसकीच्या भिंतीमध्ये लोकांना जे नको असलेले कपडे, नको असलेले वस्तू, एक्स्ट्रा असलेले वस्तू लोक तिथं आणून ठेवायचे व जे हां हां दोन हजार तेरापासून दोन हजार तेरा साली आम्ही माणुसकीची भिंत मिरजेत सगळ्यात पहिल्यांदा केली होती.
म्हणजे त्यावेळेपासून माणुसकीची भिंत सुरुवात झाली. हं, हं, हं.
दुर्दैवानं महापालिकेने ती चालू दिली नाही.
हं, हं.
हां, तर पण त्या त्याच्यानंतर बरेच सामाजिक उपक्रम आम्ही घेत राहिलो. त्याच्यामध्ये गरजू लोकांना चादर वाटप असू दे, अन्नधान्य वाटप असू दे, कोविडमध्ये मास्क वाटप असू दे, त्याच्यानंतर लोकांच्या ज्या अडचणी असेल म्हणजे दवाखान्यासंदर्भातल्या ज्या अडचणी, शिक्षणासंदर्भातल्या अडचणी, जे डॉक्युमेंट लागतात तहसील कार्यालयातल्या अडचणी, ते सर्वसामान्य लोकांच्या अडचणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक राजकारणाची आवड म्हणून कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली मी करत होतो.
हं.
दोन हजार सतरा साली माझी निवड झाली की सांगली जिल्हा सरचिटणीस युवकचा, युवकचे सांगली जिल्ह्यात सरचिटणीस म्हणून माझी निवड झाली दोन हजार सतरा साली.
ओके.
त्यावेळेस ही राजकीय काम चालू राहिलं. दोन हजार एकवीसमध्ये माझी सांगलीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष आणि नंतर अध्यक्ष अशी निवड झाली.
हं, हं.
तरी काम चालू होतं, राजकीय काम चालू होतं, लोकांच्या जे काय अडचणी असेल ते सोडवायचं काम चालू होतं.
हं.
तसं तिथून राजकीय सुरुवात झाली. म्हणजे जवळपास दहा अकरा वर्ष राजकीय कारकीर्द तिथं चालू झाली तिथं.
आता पॉलिटिक्सबद्दल आपण बोलतच राहू, पण मला थोडंसं तुमच्या अ, पर्सनल लाईफबद्दल जाणून घ्यायचं आहे, की तुमचं लग्न हे लव्ह मॅरेज झालंय का अरेंज मॅरेज आहे?
नाही, लग्न हे माझं लव्ह मॅरेजच आहे.
ओके.
आम्ही ती आमच्या जवळच्या नात्यातील आहे. आम्ही एका कौटुंबिक समारंभामध्ये भेटलो.
हं.
आमचं रूपांतर मैत्रीमध्ये, पहिला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि नंतर मग ते प्रेमात रूपांतर झालं आणि आम्ही लग्न करायचं ठरवलं आणि अशा पद्धतीने आमचं लग्न झालं.
हं. मग काही अ, अ, घरातून विरोध वगैरे असं काय?
नाही नाही, काही नाही, काही नाही, एकदम स्मूथली झालं.
काही नाही. एकदम स्मूथली त्या सगळ्या गोष्टी झाल्या. मला एक विचारू वाटतंय, की तुम्ही बारामतीचे जावई आहात म्हणून राष्ट्रवादीत गेला का काही वेगळं कारण होतं?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, बारामतीत जावई म्हणूनच राष्ट्रवादीमध्ये गेलो. तर त्याच्या मागचं कारण असं की माझी मिसेसचं शिक्षण बारामतीत झालं.
बरं. बरोबर.
तर ज्यावेळेस आम्ही प्रेमात होतो त्यावेळेस तिच्याकडं जाणं येणं खूप व्हायचं, म्हणजे तिला भेटायला.
हं, हं.
तर ज्यावेळेस बारामतीमध्ये मी ज्यावेळेस आमचं लग्न जवळपास ठरून एक वर्ष झालं, तर त्याच्यामुळं आमचं तिच्याकडे जाणं येणं बऱ्याच वेळेला व्हायचं. तर ज्यावेळेस आम्ही बारामतीमध्ये जायचो तर बारामतीमध्ये आणि सांगलीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हं. ओके.
बारामतीमध्ये तुम्ही जर कधी गेला, तुम्ही गेला बारामतीला कधी?
अ, मी गेलो नाही ॲक्चुअली एका रीलमध्ये मी बस स्टँडचं बघितलं होतं बारामतीच्या.
हां,
ती एका अ, एअरपोर्टसारखी अ, बारामतीची बस स्टँड केलंय एवढं फक्त मला माहिती आहे. बाकीचं काही मला माहीत
बरोबर आहे. ते बारामतीचे बस स्टँडची रील साईड व्हायरलच आहे आणि ते खरंच आहे.
हं, हं.
पण बस स्टँड जरी सोडलं, नॉर्मल रस्ते जरी बघितला तुम्ही, तर ज्या पद्धतीने रस्ते केलेले आहेत, रस्त्याच्या कडेला ज्या पद्धतीने वॉकवेज आहेत, वॉकवेजवरती जॉगिंग ट्रॅक आहेत, जॉगिंग ट्रॅक नंतर काही ठराविक अंतरावर ओपन जिम त्याच्यामध्ये त्यांनी केलेले आहे.
हं, हं, हं.
आणि एवढं करून जे वृक्षारोपण सिस्टमॅटिकली दादांनी केलेलं आहे ते बघण्यासारखं आहे. बारामती म्हणजे अजितदादांचं काळीज आहे असं म्हटलं तरी चालतं.
<chuckles>
म्हणजे एक म्हण आहे, घार फिरते आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. तसं दादा जरी महाराष्ट्राचं काम करत असतील तरी दादांचं पूर्ण लक्ष बारामतीवर असतं.
ओके.
आणि दादांनी एवढा बारामतीचा भारी सिस्टमॅटिक विकास केलेला आहे. तर बस स्टँड तर तुम्ही सांगितलंच, पण बस स्टँड सोडलं तर त्याच्यामध्ये निरा कालवा सुशोभीकरण आहे.
हं. हं.
कन्हेरीला शिवसृष्टीचं निर्माण आता दादांनी करत आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर मेडिकल कॉलेजेस आहेत, पोलीस मुख्यालय आहे.
हं. हं.
तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बारामतीमधील बघितला तर तुम्हाला आपण नक्कीच कुठल्या तरी मेट्रो सिटीमध्ये असल्याचा भास होतो, जे की आपल्याकडं दिसत नाही.
ओके. हं. हे तर तुम्ही सांगितलं सगळं सुशोभीकरणाबद्दल. तर सुशोभीकरण सोडून दादांनी आणखीन काय केलेलं आहे?
या आता उद्योग क्षेत्रामधील बऱ्याच एम एन सी ज्या आहेत त्या दादांमुळं बारामतीमध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने भार भारत फोर्ज आहे, फरेरो रोचर आहे, पियाजो आहे, शॅम्बर डायनॅमिक्स आहे, सेनवेन विंड टर्बाईन आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर आहे. या कंपनीज दादांच्या प्रयत्नामुळं बारामतीमध्ये सध्या कार्यरत आहेत व या कंपनीजमुळं ला लाखो लोकांना रोजगार निर्मिती तिथं होत आहे. जसं की या कंपन्यांना स्किल्ड मॅनपॉवर लागती, ती स्किल्ड मॅनपॉवर जी बारामतीच्या आजूबाजूच्या परिसरातील लोक आहेत ती त्याच्यामध्ये त्यांना तिथं एम्प्लॉयमेंट मिळत आहे.
बरोबर.
या कंपन्यांचे जे छोटे छोटे जॉब्स असतात, पॅकेजिंग असतात, या याची कामं तेथील स्थानिक लोकांना मिळत आहेत.
हं.
त्याच्यानंतर कंपन्यांचं जे मटेरियल असतंय ते वाहतूक करायला लागतं, तर ते मटेरियल वाहतूक केल्यामुळे तिथल्या ज्या लोकांची वाहनं आहेत त्यांना काम मिळत आहे. वाहनांसाठी म्हणजे कंपनी आली की तेथील औद्योगिक विकास झाला की तेथील भोवतालच्या परिसराचा पूर्णपणे विकास दादांच्यामुळं झालेला आहे.
हं.
या सगळ्या दादांच्या दादांनी केलेला बारामतीचा विकास, अजितदादांची काम करण्याची पद्धत, सर्वसामान्य लोकांच्या बद्दल असलेली काम करण्याची इच्छा, तळमळ, या सगळ्या गोष्टीला भारावून मी राष्ट्रवादीमध्ये जायचा निर्णय घेतला.
हं.
त्यावेळेस ज्यावेळेस साहेब दादांच्यापासून वेगळे झाले किंवा दादासाहेबांच्यापासून वेगळे झाले असं म्हणू शकतो, दादांची राष्ट्रवादी म्हणून ओळखली जाऊ लागली, त्यावेळेस मी माननीय अजितदादांना जाऊन भेटलो.
हं.
आदरणीय अजितदादांना दादांना सांगितलं की दादा मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. त्यावेळेस मला आमचे समाजाचे नेते आहेत माजी मंत्री Dhananjay Munde साहेब, कार्यसम्राट आमदार इद्रिस नायकोडी साहेब व सांगली शहर जिल्हाध्यक्ष जगदाळे सर, या सर्वांच्या मार्गदर्शनाने माझी महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीची निवड झाली युवकांचा व जानेवारी दोन हजार चोवीस पासून माझं काम राष्ट्रवादीमध्ये पूर्ण ताकदीनं चालू आहे.
हं. तुम्ही युवकांसाठी आता काय करताय? म्हणजे कोणकोणत्या गोष्टी केला आहे किंवा आता तुमचा काय प्लॅन आहे त्यामध्ये?
युवकांसाठी आता कसं आहे, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडं मॅनपॉवर ही अबंडंट अमाऊंट, मॅनपॉवर ही आपल्याकडे सगळ्यात जास्त अमाऊंट आहे.
बरोबर.
खरं स्किल्ड मॅनपॉवर नाही.
हं, हं.
म्हणजे स्किल्ड मॅनपॉवर म्हणजे आपल्याकडे इंजिनिअरिंगची विद्यार्थी आहेत, पण त्याच्यामध्ये जे त्यांना बेसिक स्किल्स लागतात, ज्या कंपनीतील लोकांना बेसिक स्किल्स लागतात तसे स्किल्स नाही आहेत.
हं.
तर आम्ही आता युवकांचं जे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे त्याच्यावर सध्या भर देत आहोत. मेड इन इंडियासारखे प्रोजेक्ट गव्हर्नमेंट आपलं राबवत आहे, पण युवक त्याचा फायदा घेऊ शकत नाही.
हं. हं, हं.
सांगायचं झालं तर मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, प्रधानमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, याच्यामध्ये जवळपास पस्तीस लाख, वीस लाख, पंचवीस लाख एवढ्या प्रमाणात म्हणजे सबसिडी मिळते. तुम्ही कुठल्या प्रभागात राहता किंवा शहरी भागात राहता, ग्रामीण भागात राहता, तर ती या गोष्टी युवकांपर्यंत पोहोचत नाहीत.
हं, हं.
शासनाच्या विविध योजना युवकांच्यापर्यंत पोहोचवणे व त्या माध्यमातून युवकांचा सर्वांगीण विकास करणे, शैक्षणिक ज्या बाबती असतात, शिष्यवृत्ती मिळवून देणे असेल युवकांना, तर त्या गोष्टीसाठी आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करत असतो.
हं, हं.
त्याच्यानंतर युवकांच्या ज्या अडचणी असतात, म्हणजे काही लोकांना वैद्यकीय अडचणी असतात, काही लोकांना डॉक्युमेंटेशनमध्ये अडचणी असतात, तर या म्हणजे तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय या ठिकाणी जी डॉक्युमेंटेशन प्रोसेस अवघड असते तर ती त्यांना सोपी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रानं सुरू केली, तर आम्ही जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म आम्ही त्यांच्याकडून भरून घेतले, कारण की फॉर्म भरणं क्रिटिकल प्रोसेस, तर ते फॉर्म्स आम्ही आमची टीम पाठवून तिथं स्किल टीम पाठवून त्यांच्याकडून सगळे फॉर्म्स भरून घेतले व त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळवून दिला.
हं. बरोबर, हो. हं, हं.
म्हणजे शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा लाभ आम्ही मिळवून देण्यासाठी कार्यतत्परतेने काम करतो.
आता अ, तुमची कार्यपद्धती वगैरे तुम्ही सांगितलं. मला आणखीन एक प्रश्न उद्भवतोय, की राष्ट्रवादीच्या बऱ्याच नेत्यांवर अ, वेगवेगळे आरोप होतात. मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे, की कशामुळे ते आरोप होतात किंवा काय कारण असू शकते त्यामागे?
हा तुम्ही जो प्रश्न विचारला ना, खूप सुंदर प्रश्न विचारला.
हं, हं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अजितदादा हे काय म्हणजे अजितदादांची काम करण्याची पद्धतच निराळी आहे. तुम्हाला ऐकून माहीत असेल, अजितदादांचा दिवस सकाळी सहाला सुरू होतो व संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजता संपतो.
बरोबर, हो. बरोबर.
सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत दादा लोकांची कामं करतात.
हं.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला मजा म्हणून सांगतो, तुम्ही आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई ऑफिस आहे तिथं दादा आठवड्यातून एकदा सगळ्यांना भेटतात.
हं, हं.
ती रील बघा, त्याच्या रील ज्या व्हायरल होतात ते त्या एका तासामध्ये दादा जवळपास हजार लोकांना भेटतात आणि जवळपास पाचशे ते हजार, म्हणजे तिथे जेवढी लोक असतील ते जो येईल त्याचं का अर्ज वाचणार, अर्ज वाचून त्याच्यावर काम होत असेल तर हे होतंय, होत नसेल तर हे माझ्याकडून होत नाही, एका मिनिटात सांगणार आणि लोकांचं काम करून मोकळं होणार दादा.
बापरे! हं.
म्हणजे ही जी तळमळ आहे ही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणत्या नेत्यामध्ये आम्ही बघितलेली नाही.
बरोबर.
कुठलेही आता जे मंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये, एवढे मंत्री आहेत, एखाद्या मंत्र्याला तुम्हाला उद्या भेटायचं आहे, तुम्हाला त्या मंत्र्याची सगळ्यात पहिल्यांदा अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
मंत्र्याची वेळ मिळाल्यानंतर तुम्ही त्यांना भेटणार, ते कुठं असतील तिथे जाणार, तुमचं काम सांगणार आणि मग तुमचं काम त्याच्यावरती करणार का नाही करणार हे तुमची भेट झाल्यानंतरचा प्रश्न आहे.
बरोबर.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनानुसार मुंबईला आमचं जे प्रदेश कार्यालय आहे तिथे जनता दरबार असतो.
जनता दरबार म्हणजे काय, सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीन दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मंत्री वेळापत्रकानुसार तिथं दोन दोन तास लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असतात.
हं.
म्हणजे लोक तुमचं समजा एखाद्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्याकडे काम आहे मुश्रीफ साहेबांच्याकडे, तर मुश्रीफ साहेब रोज सकाळी, सोमवारी सकाळी असू दे, मंगळवारी सकाळी असू दे, नऊ ते दहा राष्ट्रवादी कार्यालयामध्ये असतात.
हं, हं.
साहेबांप्रमाणे सर्व मंत्री तिथं असतात.
हं.
तर त्या ठिकाणी तुम्ही जायचं, तिथं तुमचं एखादं काम असेल तर मंत्र्यांना सांगायचं व तिथं सांगितलेलं काम ते मंत्री एका मिनिटात मार्गी लावून टाकतात. म्हणजे तुमच्या समोरून तुमचं काम मार्गी लावलं जातं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये ज्या पद्धतीने काम होतंय त्या पद्धतीने कुठल्याही पक्षामध्ये काम होत नाही, असा माझा वैयक्तिक दावा आहे, अनुभव आहे.
अनुभव अनुभव आहे. हं, हं.
त्याच्यामुळं ही जी कामाची पद्धत आहे ही विरोधकांना सलते आणि या सलेमधून काही लोक प्रसिद्धी पिपासू असतात, काही लोकांची राजकीय षडयंत्र असतात, काही लोकांचे उद्देश वेगळे असतात, याच्यातून राष्ट्रवादीच्या लोकांच्यावर आरोप केले जातात.
हं, हं. आपण आता न्यूज चॅनलवर बघतोय की पार्थ पवारांनी शासनाची फसवणूक केली असं म्हणतात, तर ते किती खरं आहे?
आता किती खरा आहे किती खोटा आहे हे सर्व सगळ्यांना माहीतच आहे.
हं.
तो व्यवहार मुळात रद्द झालेला आहे. त्याच्यावर आदरणीय दादांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की काय खरं आहे काय नाही. दादा कुठल्याही सही करण्यासाठी कुठल्याही ऑफिसमध्ये गेले नव्हते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये दादांचं नाव अननेसेसरी अडकवण्यात येत आहे दादांना, त्याच्यामध्ये काहीतरी मोठं राजकीय षडयंत्र आहे असं दिसतंय.
हं. हं, हं.
दादांचा एक पारदांचा तुम्हाला एक छोटा किस्सा सांगतो. मागच्या नोव्हेंबरमध्ये म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन चालू होतं विधानसभेचं, त्यावेळेस मी बारामतीमध्ये होतो आणि बारामतीमधले एक दोन तिथले जे स्थानिक गावातील पुढारी असतात ते माझ्याकडे आले आणि म्हटले की आपल्याला पार्थदादांच्याकडे जायचं आहे आणि आमच्या गावातील दोन मुलं आहेत त्यांना कंत्राटी पद्धतीनं दादांना फक्त सांगा की ह्यांना नोकरी लावा आणि नोकरी लावणं शक्यच नसेल इलेक्शनच्या गडबडीत तर त्यांना फक्त आश्वासन द्या की आम्ही यांना कंत्राटी पद्धतीने नोकरी लावतो, इलेक्शन होऊ दे नोकरी लावतो, एवढं आश्वासन द्या.
हं. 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 शब्द द्या. हं. हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे. मी गेलो दादांच्याकडे, पार्थदादांच्याकडे गेलो. दादांना म्हटलं दादा असं असं आहे, ही गावातली प्रमुख मंडळी आहे आणि यांचं म्हणणं आहे की तुम्ही फक्त आश्वासन द्या की या दोन मुलांना आम्ही कंत्राटी पद्धतीने नोकरी लावतो कुठं तर म्हणून.
हं, हं.
तर दादा त्यावेळेस माझ्यावर खूप भडकले.
हं.
म्हटले दादा म्हटले आम्ही पवार आहे, आम्ही खोटा शब्द देत नाही. जर मी शब्द दिला त्याला की कंत्राटी पद्धतीने नोकरी लावतो तर मला ती नोकरी लावायला लागणार, मी काय त्याला शब्द देणार नाही, मी त्या दोन प्रमुख मंडळींची फसवणूक करणार नाही, त्या दोन युवकांची फसवणूक करणार नाही.
हं.
जर एखादा नेता फक्त दोन प्रमुख मंडळींची किंवा दोन सर्वसामान्य लोकांची फसवणूक करण्यासाठी तयार नसेल तर तो शासनाची फसवणूक कशाला करेल?
हे सगळं दादांना अडकवण्यासाठी, याच्यामध्ये दादांना दादांच्या नावाला कलंक लावण्यासाठी हे कुणीतरी रचलेलं षडयंत्र आहे.
आणि अ, आणखीन आपण बड्या नेत्यांबद्दल, अ, जे राष्ट्रवादीचे बडे नेते आहेत त्यांच्याबद्दल देखील ऐकतोय की अ, जसे की Chagan Bhujbal झाले, परत नंतर Dhananjay Munde झाले, की त्यांनी मराठा विरोधी अ, त्यांचं वक्तव्य असतं किंवा मराठा विरोधी आहेत असं लोक म्हणतात, तर ते किती खरं आहे?
पहिला तरी तुम्हाला दादा एक सोप्या भाषेत सांगतो की आदरणीय दादांनी सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी सांगत आलेले आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी जे महाराष्ट्राला विचार सांगितलेले आहेत, जी मार्गदर्शक तत्वे सांगितलेले आहेत, त्या तत्वानं चालणारा आमचा पक्ष आहे.
हं.
शिव शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आम्ही मानतो.
हं.
आम्ही तो ओबीसी आहे, तो मराठा आहे, तो बहुजन आहे, तो या समाजाचा आहे, तो त्या समाजाचा आहे, आमच्याकडे असं काही नाही. सर्व संविधानानं सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नागरिक समान आहे. या विचारधारेवर आमचा काम आम्ही काम करत असतो. काही लोकांचे गैरसमज असतात, काही लोकांना त्यांच्यावर आरोप करून प्रसिद्धी मिळत असते, त्याच्यासाठी असे आरोप मुंडे साहेब म्हणा, भुजबळ साहेब म्हणा यांच्यावर होत राहतात. त्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर ही सर्वधर्म समभाव या विचारसरणीवर चालणारी पार्टी.
हं.
तर आम्हाला जातीपातीच्या राजकारणात जास्त अडकण्यापेक्षा लोकांची कामं कशी ताकदीनं पूर्ण करता येतील याच्यावर राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांचा भर असतो.
तुम्ही खूप छान पद्धतीनं हे उत्तर दिला. आणखीन मला हे जाणून घ्यायचं आहे की तुमचं आता फ्युचरमधलं म्हणजे भविष्यातलं अ, राजकीय वाटचाल कशी असणार आहे? तुम्ही निवडणूक लढवणार आहात का? लढवणार असाल तर कोणत्या अ, पदासाठी लढवणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक आमच्या कार्य सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मूळ मंत्र दिलाय पार्टीनं, तर तो मूळ मंत्र असा आहे की ऐंशी टक्के समाजकारण करायचं, वीस टक्के राजकारण करायचं.
हं. हं.
तर माझं वैयक्तिक मत असं आहे की मला शंभर टक्के समाजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, तर मी माझं काम युवकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी आहे असं चालू ठेवणार. इलेक्शनला जर पार्टीनं सांगितलं की तुम्ही इथे इलेक्शनला उभारायला लागतंय, पक्षाचा आदेश आला, वरिष्ठांचा आदेश आला, तर त्या त्यावेळेस विचार करेन. अजून तरी माझा इलेक्शनला उभारायचा विचार नाही.
बारामतीमध्ये सुशोभीकरणाचे तुम्ही अ, मुद्दे सांगितला, परत नंतर औद्योगिक बद्दल सांगितलं, तिथले एम्प्लॉयमेंट बद्दल सांगितलं. आणखीन काय आहे असं बारामतीमध्ये?
बारामतीमध्ये दोन फ्लाइंग स्कूल आहेत.
ओके.
फ्लाइंग स्कूल म्हणजे जिथं पायलट लोकांना ट्रेनिंग दिलं जातं, असे दोन इन्स्टिट्यूट्स बारामतीमध्ये आहेत. एक रेडबर्ड आहे, दुसरं कारवार आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी पूर्ण देशातून लोक तिथे येतात.
हं.
ती लोक येऊन तिथं बारामतीमध्ये थांबतात, तिथं ट्रेनिंग घेतात आणि मग बाहेरच्या ठिकाणी as a pilot, commercial pilot ती लोकांना सेवा देतो.
हं, हं. बारामतीमध्ये तुमचं फेव्हरेट फूड कोणतं आहे?
बारामतीमध्ये फेवरेट फूड बरेच आहेत, पण त्यातल्या त्यात एक आविष्कार म्हणून हॉटेल आहे, तिथं म्हणजे ओरिजिनल गावरान मटण मिळतं, तर ते माझी फेवरेट डिश आहे.
हं. अरे वाह!
मी गेलो की त्याचा आस्वाद शक्यतो घेतो.
ओके. <chuckles> अ, बारामतीबद्दल तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्या, म्हणजे तिथल्या औद्योगिक क्रांती सांगितला, तिथल्या सुशोभीकरणाबद्दल सांगितलं, फ्लाइंग स्कूलबद्दल सांगितलं. तर सांगलीमध्ये आपण तसं काही गोष्टी करू शकतोय का?
हा, नक्कीच करू शकतो. आता बारामती पॅटर्न आम्ही सांगलीमध्ये आता राबवणार आहे असं म्हटलं तरी चालेल.
ओके.
येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या आमचे आदरणीय कार्यसम्राट आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष श्री पद्माकर जगदाळे सर आहेत, ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील साहेब आहेत.
हं. हं.
तर या सर्व प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने निवडणुका लढवेल, त्या निवडणुका जिंकेल.
हं.
त्या निवडणुका जिंकल्यानंतर ज्या पद्धतीने बारामतीचा विकास झाला आहे त्या पद्धतीने आम्ही बारामती पॅटर्न राबवून सांगलीमध्ये विकास करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू आणि अजितदादांच्या आशीर्वादाने ते आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ.
आजकाल एक मुद्दा चालू आहे की सांगलीमध्ये देखील एअरपोर्ट होणार आहे, विमानतळ होणार आहे. तर ते शक्य आहे का? तुम्हाला काय खरं वाटतंय?
हा, शक्य आहे ना, कारण की आपल्याकडे तेवढी शंभर सव्वाशे एकर जागा तिथे कोल्हापूरला आहे, तर तेवढी एअरपोर्टच्या दृष्टीनं सफिशियंट आहे.
हं, हं. हो, जागा तर आहे, पण होईल का ते भविष्यात?
हा, होणार ना, होणार, आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करू.
ओके. अशी अपेक्षा आहे की तुम्ही युवकांसाठी बऱ्याच चांगले कामं कराल व तुमच्या भावी राजकारणी अ, राजकीय कारकिर्दीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला भेट दिला, इथं तुम्ही टाईम दिला, त्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार. धन्यवाद.